मुजावर आम आदमी पार्टीच्या वतीने जयसिंगपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ही लढवण्याचं धोरण आम्ही स्वीकारलं होतं. काही तांत्रिक अडचणीमुळे उमेदवारांना AB form दिला गेला नाही, कारण शहराच्या विकासामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या. परंतु यामधल्या सगळ्यात मोठी धोकादायक अडचण म्हणजे अशी की आम आदमी पार्टी, काँग्रेस आणि भाजप ही जयसिंगपूरमध्ये महाविकास आघाडीच्या नावानं एकत्र येतं. जर हे तीन पक्ष स्वाभिमानीसह सर्व पक्ष एकत्र येत असतील तर इथल्या सर्वसामान्य नागरिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे एवढं वाटतंय. यामध्ये सर्वात प्रथम असं वाटतं की जर देशाचा विरोधी पक्षनेता राहुल गांधी जयसिंगपूरमध्ये एक मोदीसोबत हात मिळवणी करत असतील आणि आम आदमी पार्टी त्याला अरविंद केजरीवालच्या रूपाने त्याला पाठिंबा मिळत असेल, राजू शेट्टीसारख्या आंदोलकांनी जर स्वाभिमानीशी युती केली असेल, भाजपची युती केली असेल, तर हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे जयसिंगपूर नगरीचं. कारण ही नगरी छत्रपती शाहू महाराजांनी बनवलेली आहे आणि इथं पारदर्शक आणि सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी ही निवडणूक लढलेली आहे. मागील 9 वर्षामध्ये निवडणूक 16पासून निवडणूक न झाल्यामुळे इथल्या मोठमोठ्या समस्या निर्माण झालेल्या होत्या आणि त्या समस्या सोडवण्यासाठी दिल्ली पॅटर्न राबवण्याचं आम्ही धोरण ठरवलेलं होतं. परंतु दुर्दैव म्हणजे आम आदमी पार्टीने या निवडणुकीत माघार घेतली आणि त्यामुळं या जयसिंगपूरचा विकास खुटलेला आहे. परंतु आदरणीय अरविंद केजरीवाल यांचे विचार आमच्यासोबत असल्यामुळे, त्यांचे काम केलेली सर्व भूमिका सोबत असल्यामुळे आम्ही या निवडणुकीत स्वराज्य क्रांतीच्या माध्यमातून 2016ची पुनरावृत्ती म्हणजे जे जे अपक्ष सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना एकत्र घेऊन, त्या उमेदवारांना एकत्र घेऊन आम्ही आघाडी तयार करणार आहोत आणि त्यांना घेऊन मतदारांच्या सोबत जाणार आहे. कारण सामान्य माणूस निवडणूक लढवला पाहिजे, लढला पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होते आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी जयसिंगपुरातले खड्डेमुक्त रस्ता, अतिक्रमणमुक्त रस्ता, सर्वसामान्यांना सरसकट प्रॉपर्टी कार्ड आणि भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी स्वराज्य क्रांती आघाडी संपूर्ण पॅनेल लावल अशी मी घोषणा करतो. थांबतो. जय हिंद.